ह्याला बांधला का? कमानीला बांधलं का? या पुढे गेल्यावर घ्या बाहेर काय काम.
कार्यक्रम आयोजित केलेले सर्व पदाधिकारीगण, सर्व युवक मंडळ, परस्थळून आलेले सर्व लेखमाते आणि सर्व मातृवृंद, सद्भक्तवृंद, सर्व अंतर आत्मामध्ये प्रज्वलित ज्योती सर्व परमात्मा शरणो शरणार्थी. शंभू महादेवांचा थोडे प्रार्थना करू. दोनच मिनिट आहे, आपल्याला जास्त काही न बोलता थोडी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. पुन्हा तुम्ही घरी जातात की काही की की असंच कीर्तन सुरू करायचं म्हणजे अडे एवढे छान बसलेले आहे तुम्ही तर लवकरही संपतात. असं जर सुरू झालं लवकरही संपतात. काय होतात माहिती नाही, परंतु आपले शंभू महादेवांचं थोडे भजन करावं. शंभो महादेवा हर हर महादेव, शंभो महादेव हर हर महादेव. सगळ्यांनी म्हणा शंभो हर हर महादेव शंभो महादेवा हर हर महादेवा. नम पार्वती वल्लभ शंकर नम पार्वती वल्लभ शंकर श्रीगिरी मल्लय नमो नमो गिरिगिरी मल्लय नमो नमो शंभो महादेवा हर हर महादेवा शंभो महादेवा हर हर महादेवा शंभो महादेवा हर हर महादेवा
महादेवा हर हर महादेवा.
भ्रमरांबिकपति वेदागमनुति गतिमति नीनो मल्लय्य सुमती अधिपति भक्ता जनपति मुक्तिदायक मल्लय्य मुक्तिदायक मल्लय्य शंभो महादेवा हर हर महादेवा
शंभो महादेवा हर हर महादेवा.
शंभो महादेवा
हर हर महादेवा.
नम पार्वती वल्लभा शंकर नम पार्वती वल्लभा शंकर श्रीगिरी मल्लय नमो नमो.